Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आता सकाळचे नाही म्हणू शकत मी, कारण 12 वाजून 5 मिनटं झालेले आहे दुपारचे. आणि हो, प्रशांतजी गेले ॲज ऑलवेज नाश्ता वगैरे करून. त्यांना आज मी डोसा आणि चटणी दिली नाश्त्याला. आणि माझा नाश्ता ब्रेड आणि चहा, कारण की ब्रेड उद्या एक्सपायर होणार होता आणि होल व्हीट ब्रेड होता. मग मी गुळाचा चहा बनवला आणि होल व्हीट ब्रेड आणि चहा खाल्ला. करीनाला आज थोडी तिची तब्येत बरी नाही आहे, तिला थोडंसं टेम्परेचर वाटतं आहे, तर ती जरा आज स्लो चाललं आहे तिचं सगळं. तर आता ती गेली आहे ब्रश वगैरे करायला. तिला मीच म्हटलं की झोपून राहा, बरं वाटत नाही तर कशाला उठते, कारण वातावरण जे आहे ते थंड आहे. पाऊस तर पडत नाही आहे, पण वातावरण बऱ्यापैकी थंड आहे. माझी छान अशी देवांची पूजा वगैरे करून झाली, स्वयंपाक करणं बाकी आहे. तर आता स्वयंपाक करायचा आहे. कालचं पुरण मी बऱ्याचदा जेव्हाही पुरणाचा स्वयंपाक करते की प्रमाणात करू असं ठरवते, आणि कालही अगदी एवढासा डब्बा भरून डाळ घेतली होती, परंतु दोन्ही टाईम आम्ही पुरणाच्या पोळ्या खाऊनही पुरण उरलेलं आहे. एवढं पुरण आहे की आत्ताचा लंचच्या पोळ्या होतील, परंतु प्रशांतजी मला खूप रागवतील मी जर पुरणपोळ्या बनवल्या तर. आणि नाही, मी दुसरं काहीतरी बनवणार आहे. मला आवडते ते वाया नको जायला म्हणून एक दोन पुरणपोळ्या बनवेल, अर्धी अर्धी ज्याची कोणाची इच्छा होईल ते खातील. तर चला आता मी बघते स्वयंपाकाला काय आहे आणि काय स्वयंपाक बनवायचा ते स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. करीनासाठी मी डोसे बनवते. तिला दोन्ही बाजूकडून सेकलेले डोसे आवडतात, क्रिस्पी असे. Good morning madam. Say good morning. No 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 no, good afternoon. Yes, आज मैंने बता दिया मेरे व्यूवर्स को सच्चाई. ओके.
टाकायची ना सगळी?
सगळी? अरे वो चम्मच ऐसे फिंगर से मिक्स कर दे ना, क्या लड़की तू भी. बाजरीची भाकरी मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली, छान शिळी भाकरी, आणि गरमागरम दूध आणि साय टाकलं आणि आता हे मस्त मी एन्जॉय करणार आहे. तेच मला वाटलंच, हे पण तर खूप यमी लागत असणार आहे, टेस्टी टेस्टी यमी यमी. हा करीनाचा इव्हिनिंग स्नॅक्स टाईम आहे. ह्या मॅडम ब्रेकफास्ट करता, त्याच्यानंतर इव्हिनिंग स्नॅक्स घेता आणि त्याच्यानंतर डिनर करता. आज येताना कॉफी घेऊन ये. कॉफी आणली असं मला आठवतं, जसं आम्ही विशेष कॉफी घेत नाही आता. फ्रीजमध्ये चेक केलं तू? जाऊ दे, आज घेऊन येऊ. हां, ओके बाला.
ओके बाला. आणि काल मी करीनाबरोबर जिमला गेली होती, परंतु बऱ्याच गॅपनंतर केल्यामुळे माझं ना काल शोल्डर पेन करत होतं राईट हँडचं. रात्री मग मी झोपायला गेली आणि नंतर परत बाहेर आली आणि तिला सांगितलं की माझं शोल्डर पेन करता येतं. तिने मग ओलीने स्प्रे वगैरे मारून दिला. तर मग ती आज मला बोलली, तू नको येऊ, तुला पेन होते, तू नको येऊ. ती गेली. पण आता मलाही माहिती आहे की बऱ्याच गॅपनंतर केल्यावर लगेच मी वेटच उचलायला नको होतं पहिली गोष्ट तर. पण करायचं तर आहे. मध्ये परत ब्रेक होणार आहे, करीनाला सोडायला जाईल तेव्हा. पण आता मला करायलाही काही नाही, थोडीफार भांडी होती ती घासली. आता जाते. आज काय वेट वगैरे उचलणार नाही, जस्ट थोडंफार कार्डिओ सायकलिंग वगैरे करून येते की आणि थोडाफार वॉकही होईल त्यानिमित्ताने. तर मी आता जिमला जाण्यासाठी निघाली. करीना रागवेल मला आता, तुला नाही सांगितलं होतं ना मम्मा, तू का आली, तुला त्रास होतोय असे म्हणून रागवेल. तशी खूप आजीबाई बनते. 40 मिनटं केलं फक्त मी वर्कआउट, तरी 40 मिनिटातही बऱ्यापैकी स्वेट आलंय मला. करीना बोलली, मम्मा घरी गेल्यावर हीटर ऑन करून दे. आता ती घरी गेल्यावर आंघोळ करते, आंघोळ करायलाच पाहिजे. मी शॉवर घेईल आणि मग मी थंड पाण्याने घेईल, तिला हीटर ऑन करून देईल. मी जिममधून घरी जाता जाता करीनासाठी घेतलं आहे योगट. तिला योगट खूप आवडतं. जेव्हाही आम्ही विजेतामध्ये येतो ती योगट घेते. ॲक्च्युली तिला रेड कॅप्सिकम पाहावी होती म्हणून मी ती बघायला आली होती, पण मला काही मिळाली नाही. तर मग मी तिच्यासाठी आता योगट घेऊन चालले, बघून हॅपी होऊन जाईल ती. मी वड्याची भाजी बनवली आहे, तेल कमी वापरण्याचा प्रयत्न केला आहे. तोडलेले वडे असतात ना हाताने त्याचे, जे की माझ्या माहेरवरून आणले मी, माझ्या भाऊजांनी दिले. काळा मसाल्याची वड्याची भाजी केली आणि इथे बाजरीची भाकरी केली प्रशांतजींसाठी आणि तव्यावरच शेकली. काही ताईंचे कमेंट होते की गॅसवर शेकल्यामुळे कॅन्सर होतो. इथे आलेलं आहे मोठं असं ओरिफ्लेमचं पार्सल. तर एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये काय आहे? या बॉक्समध्ये आहेत ओरिफ्लेमचे soap, milk and honey soap, जे की मी आधी सांगितलं आहे की आम्ही 10-15 वर्षापासून वापरतो. हे 30 सोप घेतलेले आहे मी. माझी मैत्रीण मुक्ता, तर ती मोठ्या पोस्टवर आहे ओरिफ्लेममध्ये आणि ज्या काही ऑफर्स वगैरे असतात मी काय एवढं बघत नाही. मग ती अशा वेळेस मला एक मेसेज टाकून देते की सोनाली ह्या वेळेस अशी अशी ऑफर आहे बुवा. तर मग तिने मला सांगितलं की 3000चं जर परचेस केलं तर 4000चा परफ्यूम फ्री आहे. परफ्यूमची मी इतकी शौकीन नाही आहे, पण आपले प्रशांतजी खूप शौकीन आहेत. मी म्हटलं अशाही आमच्या ओरिफ्लेमच्या सोप जे आहे ते संपले होते. इव्हन प्रतीकही हीच सोप वापरतो. करीना मात्र बॉडी वॉश यूज करायला लागली आता. म्हटलं साबण असे मी जेव्हाही मागवते 20-25 असेच ऑर्डर करत होते, पण मग 3000ची ऑर्डर कंप्लीट करायला मला 40-50 सोप मागवावे लागणार होते. तर मी विचार केला की ठीक आहे मागवू, ते काय एक्सपायर होत नाही किंवा त्याच्या आत ते संपूनच जातील एक्सपायर व्हायच्या आत. परंतु एका आयडीवर 30च सोप तुम्ही उचलू शकता असं होतं. मग 30 ओरिफ्लेमचे सोप घेतले. त्यानंतर माझं मॉइश्चरायझरही संपलं होतं, हे मी मॉइश्चरायझर डे क्रीम ओरिफ्लेमचंच घेतलं, मग ते एक आलं आहे. 2 हे कन्सिलर घेतले आणि 2 ओरिफ्लेमच्या लिपस्टिक घेतल्या. छान असतात ओरिफ्लेमच्या लिपस्टिक वगैरे, तसे ओरिफ्लेमचे सगळेच प्रोडक्ट छान असतात. ही आहे ती क्यूट, खूपच क्यूट आहे बघ ना. करीनाचं म्हणणं एवढीशी बॉटल बॉ, पण मग हो ही बॉटल 3699 असं काहीतरी आहे. तर ही बॉटल फ्री होती. आणि जसंच मी प्रशांतजींना सांगितलं, म्हणजे त्यांच्यासमोरच मी माझ्या मैत्रिणीशी बोलत होते, त्यांनी लगेच फटकन माझ्या अकाउंटला 3000 ट्रान्सफर केले, कारण की त्यांना पाहिजे होता हा परफ्यूम आणि सोप पण लागणारच होते. तर हा परफ्यूम आलेला आहे. आता मी बघते हा परफ्यूम कसा आहे. हे घे.
मैं लेके जाऊँ, मैं लेके जाऊँ?
नाही ग बाई, ते पप्पा 2 दिवसापासून विचारताय परफ्यूम आला, परफ्यूम आला.
हाँ, तसंच मी ऑर्डर केले.
प्रशांतजींना प्रचंड वेड आहे परफ्यूम वगैरे. परफ्यूमचं नाव आहे अँबर अलेक्झर. करीनाची शॉपिंग तर तुम्हाला दाखवली, परंतु करीनाची शॉपिंग करत असताना मी देखील थोडीफार शॉपिंग केली आहे. सगळ्यात मेन तर हा थैला तुम्ही बघू शकता किती छान मस्त कपडा आहे आणि साटिनचा कपडा आहे आणि इथे पण एक झीप आहे. आणि हा जो थैला आहे हा फक्त आणि फक्त 100 रुपीजला आहे. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी मुंबईच्या आहे, बऱ्याच जणींना क्रॉफर्ड मार्केट बद्दल माहिती आहे, तिथे हे थैले मिळतात. तुम्ही जर माझे आता 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा ब्लू कलरचा थैला दिसला असेल, हे बघा इथे पण झीप आहे, तो पण मी क्रॉफर्ड मार्केटवरूनच 3-4 वर्षापूर्वी घेतला आहे, पण तो छान मस्त टिकला, काही खराब होत नाही काही नाही. तर हा एक थैला मी घेतला कारण शॉपिंग आम्हाला ठेवून किती छान आहे बघा मस्त, शॉपिंग ठेवून आणायला असाही थैला लागणार होता. करीना बोलते मम्मा तू तुझे घालून नाही दाखवते का कपडे, तर म्हटलं नाही, जेव्हा कधी मी घालेल तुम्ही बघालच. तर I think he purse मी त्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, ब्लॅक कलरची, कशी कशावरही जाते आणि मी काय एवढी असं कलरचा विचार करत नाही बॅग पर्स कॅरी करताना. तर ही काहीतरी 200 रुपयाची पर्स मी घेतलेली आहे, छान आहे. आणि त्या दुकानात मी जसं म्हटलं करीनाने मागच्याच्या मागच्या वर्षी की मागच्या वर्षी माहीत नाही मला, पण तिथून बॅग घेतली होती पर्स अशीच 200 रुपयाची आणि छान टिकली तीही तिला. तर 2 झीप आहेत इथे अशा, इकडे आउटसाईडला पण एक झीप आहे, एक पॉकेट इकडेही आहे. असं आपल्याला बाहेर आता 2 मोबाईल बॉ ठेवायचे, काही पॉवर बँक किंवा मग काही छोटेसे काही पैसे कॅरी करायचे, की असेल घराची, काही अशा छोट्या मोठ्या गोष्टी ठेवून याच्यामध्ये आपण कॅरी करू शकतो. तर ही पर्स मी घेतलेली आहे ब्लॅक कलरची. त्यानंतर हे खूप क्यूट असं एक क्लच घेतलेलं आहे, जे की साडी वगैरे मी घालेल त्यावेळेस छान वाटेल. बऱ्यापैकी शिमरी आहे ते, बरंच शाईन करते, तुम्ही बघू शकता. आणि ग्रीन कलरचं आहे आणि ही चेन लावून लॉंगही करू शकते. त्याच्यामुळे अजून मी बघितलंच नाही, आता येऊन पुष्कळ आम्हाला 4-5 दिवस झाले. हे आतून हे काही खूप मोठं असं नाही आहे, पण हो एक मोबाईल वगैरे, 1-2 मोबाईल येतील आणि थोडेसे पैसे, काही कार्ड वगैरे असेल आणि 1-2 आपल्याला समजा कॉम्पॅक्ट लिपस्टिक काही बरोबर ठेवायचं आहे. आपण अशा लग्न कार्यामध्ये आपण ठेवतो मधून मधून थोडंसं टचअप देण्यासाठी, तर तेवढं कॅरी करू शकते. आणि छान आहे, मस्त आहे. हे बघा कशी वाटली. आणि काही नाही, 300च रुपयाची आहे ही, नाही का. एखाद दोन लग्नांमध्ये जरी घालून मिरवली, शायनिंग केली तरी आपले 300 रुपये वसूल. Shining shining. <laughs> खूपच मला असं वाटलं बघितल्यानंतर खूप गॉडी गॉडी वाटतोय. मी करीनाला बोलली पण की खूप गॉडी गॉडी वाटतंय का, तर ती बोलली फेस्टिवलला लावू शकते मम्मा तू. तर मग म्हणून हा एक जुडा घेतला. कसा वाटतंय? छान आहे ना, मागून असं मस्त दिसेल. त्याला अशी जाळी आहे, म्हणजे आपल्या माझे ओरिजिनल तर छोटे छोटे केस आहे, त्याचा जुडा बनवून घ्यायचा छोटासा आणि मग बॅक साईड व त्याच्यावरतून हा लावून द्यायचा. तर कधीतरी बघालच तुम्ही मला हा जुडा लावून व्हिडिओमध्ये. ही एक कुर्ती. आणि हो, एक ताईंनी कमेंट केला होता की सगळ्या वस्तूंचा पुन्हा एकदा व्हिडिओ बनवा आणि त्यांच्या किमती सांगा. तो कमेंट मी काल वाचला आणि आता आम्ही हैदराबादला आहोत आणि आम्ही जेव्हा पुण्याला गेलो, करीनाने केलेली सर्व शॉपिंग आम्ही पुण्यालाच ठेवून आलो, कारण की तिला आता जायचंच आहे, मग ती इकडे का घेऊन येऊ ना. तर त्या ताईंना तरी मी एक थोडाफार आयडिया यावी म्हणून सांगितलं. तिच्या काही टॉपमध्ये एक 450चा, 350चा, 250 आणि 200, 500च्या वर तर काहीच नव्हतं. तसं मी त्या ताईंना रिप्लाय देखील केला आहे. I hope की त्यांना हेल्प होईल त्याच्याने. तर हे बघा, ही एक कुर्ती मी माझ्यासाठी घेतली आहे. कॉटनची कुर्ती आहे आणि 3/4 स्लीव्ज आहे आणि कपडा खूप सॉफ्ट आहे, मस्त आहे. आणि ह्या कुर्त्या 250ला होत्या का गं? माझ्या ज्या कुर्त्या आहेत त्या 250ला एक ना, 500च्या दोन. हो, ही 250 रुपयाला एक कुर्ती, 500च्या मी दोन घेतल्या आहे. आणि हा एक ग्रीन कलरची, ब्लॅक नाही हा कॅमेऱ्यात मे बी ब्लॅक दिसत असेल, पण ग्रीन कलरची कुर्ती आहे ही. आणि हे कॉटन नाही आहे, हे कॉटन मिक्स पॉलिस्टर ज्याला म्हणतात ना ते. तर या कपड्याची पण एक कुर्ती आहे माझ्याकडे ब्लू कलरची. मी आता सिन्नरला वडिलांच्या शेतात गेली त्या दिवशी I think घातलेली होती. तर हा कपडा इतका टिकाऊ आहे, हे बघा खूपच छान कपडा आहे. आणि कलर बघा आणि 250 रुपयामध्ये काय येतं? शिलाई इतकी महाग आहे. मला तर असं वाटतं की ब्लाऊजसुद्धा शिवणे सगळे रेडीमेड मिळायला लागले छान. माझ्या भाऊजाया पण आता रेडीमेड त्यांनी ब्लाऊज वगैरे मागवले होते, तर इतके छान, शिलाईला पैसे घालवण्यापेक्षा बरं. तर छान अशी ही कुर्ती आहे. हिच्या पण स्लीव्ज 3/4 आहे आणि राऊंड नेक आहे, तुम्ही बघू शकता. आणि कपडा असा आहे की किती धुमसूम वापरला तरी हा खराब होणार नाहीये. हा एक मी लॉंग ड्रेस घेतला आहे. खूप होते असे आणि मला वाटत होतं अजून घ्यावे, पण परत मग मी स्वतःला असं थोडं टपली मारून घेतली की नाही, आज आपण करीनाची शॉपिंग करायला आलोय. कारण आपण जेव्हाही घराबाहेर पडतो शॉपिंग वगैरे करायला, आपल्या नजरेला जेही दिसतं आपल्याला घ्यावंसं वाटतं, आपल्याला आवडतं आणि छानच होतं. हे बघा, हा लॉंग ड्रेस मी घेतलेला आहे. लॉंग म्हणजे नी लेंथपेक्षाही खाली जाईल तो, इतका लॉंग, फुल नाही आहे, फ्लोअर लेंथ नाही आहे. तर हा असा ऑरेंजिश अँड क्रीम कलरचा हा ड्रेस आहे. अगेन कॉटन मटेरियल आहे आणि याला इथे एक साईडला नॉट देखील आहे, जेणेकरून फिटिंगमध्ये बांधायचं असेल तर बांधू शकते. घालेलच मी, दिसेलच तुम्हाला घातलेली. तर हा असा फ्रॉकसारखा ड्रेस, नी लेंथपेक्षा जास्त त्याची लेंथ आहे. आणि हा एक कोऑर्ड सेट, हे बघा, शर्ट सारखा आहे हा, इथे बटन्स आहे आणि आपली मर्जी आहे. असं काही नसतं की कुठले कपडे, असं काही राहिलं नाही आजकाल की कोणते कपडे घरात घालायचे, कोणते बाहेर घालायचे. आपली मर्जी आहे, आपण जी करू ती फॅशन. तर माहीत नाही मी हा कुठे घरात घालेल, झोपायला घालेल का फिरायला घालेल, ते कळेल नंतर घातल्यानंतर. तर हे बघा, फुल स्लीव्ज आहे याच्या आणि मला याचे कलर खूप आवडले. कलर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे आणि खूप छान छान होते. आणि फुल ड्रेस आहे, म्हणजे पॅन्ट पण आहे त्याच्यावरती. आणि मेन पार्ट म्हणजे फक्त 500 रुपयाला. 500 रुपयामध्ये काय येतं आजच्या तारखेत? हे बघा, पॅन्ट पण आहे त्याची बरोबर. हे बघा, पॅन्टला मस्तपैकी इथे कमरेला मस्तपैकी इलेस्टिक आहे आणि नाडी देखील दिलेली त्याला इथे. आणि हा फुल स्लीवचा शर्ट आहे. तर मी आता काय करेल, सेपरेट सेपरेट थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवते एखाद 2 तास आणि नंतर मग वाळत टाकून देईल. कुठलेही नवे कपडे, मग तुम्ही शॉपमधून आणा, मॉलमधून आणा, स्ट्रीट मार्केटमधून आणा, तर माझं हेच म्हणणं असतं की त्याला एकदा पाण्यातून काढा. त्याच्यावरती डस्ट असते, अनेक लोकांनी हाताळलेले कपडे असतात. हो, असे काही काही कपडे असतात जे आपण वॉश नाही करू शकत, तर ते खराब झाल्यानंतर, मळाल्यानंतर मग ड्रायक्लीनला देऊ असा विचार करण्यापेक्षा मी सांगेल की अंगात घालायच्या आधी एकदा ड्रायक्लीन करून आणा आणि मग यूज करा. आपल्या स्किनसाठी चांगलं राहील ते, असं उगाच रॅश नको व्हायला. ही होती मी केलेली शॉपिंग. आणि I think मला माहीत नाही मी दाखवलं की नाही, दाखवलं नसेल तर नंतर दाखवेल. तर आम्ही तिकडे असताना आणि प्रशांतजी दिल्ली आणि कुठे गेले होते, हां, इंदोर आणि बरेच बरेच कुठे फिरले, तर त्यांनी देखील माझ्यासाठी ब्रँडेड शूज आणले, काहीतरी म्हणजे 2000चे वगैरे शूज, लोफर्स आणले. लोफर्स, मी लोफर्सची एवढी शौकीन नाही आहे, मी फुटवेअरचीच शौकीन नाही आहे, पण चला, तेव्हा जेव्हा मी दादरच्या शू मेकर शॉपमध्ये त्यांचे शूज घेत होते तेव्हा तिकडे ते माझ्यासाठी शूज घेत होते. त्यांनी माझ्यासाठी लोफर्स आणले, 2-2.5 हजारचे काहीतरी आहे ते. तर ही होती माझी शॉपिंग. H&Mमध्ये प्रतीकने एक व्हाईट टी शर्ट घेतला आणि कोलाबा कॉजवेमध्ये पण त्याने एक करीनासारखीच पॅन्ट आणि तिने दाखवलं I think, हो हो दाखवलं ते. तर ही होती आमची शॉपिंग. तर आता मी प्रशांतजींची वाट बघते, 7:30ला बोलले ते येतो, 7:30 वाजून गेले पण अजून आले नाही. आता शूट झाल्यानंतर मी त्यांना फोन करते. तर ही होती माझी शॉपिंग. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take.